मंडळी, majha hoshil na या मालिकेत सईच्या आईचं पात्र साकारणारी अभिनेत्री sulekha talwalkar या खऱ्या आयुष्यात asmita chitra academy ही संस्था चालवतात. या संस्थेमार्फत मनोरंजन क्षेत्रात येऊ इच्छिणाऱ्या नवोदित कलाकारांना त्या मार्गदर्शन करतात. विशेषतः मुंबई, पुणे या शहरांमधून या अकॅडमीचं काम चालतं. मंडळी, अभिनेत्री sulekha talwalkar यांचं ही अकॅडमी सुरू करण्यामागचं कारण म्हणजे अनेकांना मनोरंजन क्षेत्रात यायचं असतं, पण योग्य ते मार्गदर्शन अथवा प्रशिक्षण मिळत नाही. अनेक अडथळ्यांना तोंड द्यावं लागतं. त्यामुळे या नवीन कलाकारांना मार्गदर्शन मिळावे म्हणून अभिनेत्री sulekha talwalkar यांनी ही अकॅडमी सुरू केली. मंडळी, अभिनेत्री sulekha talwalkar यांच्यावर बालपणापासून कलाक्षेत्राविषयीचे संस्कार झाले, कारण त्यांचे आईवडील हे दोघेही उत्तम चित्रकार होते. पण अभिनेत्री सुलेखाला चित्रकलेबरोबरच अभिनय क्षेत्राची आवड निर्माण झाली. त्यांनी रुईया कॉलेजमध्ये असताना अनेक एकांकिका आणि नाटकांमध्ये भाग घेतला. त्यानंतर त्यांनी मालिकांमध्येही काम करायला सुरुवात केली. याच दरम्यान त्यांनी इंटेरियर डेकोरेटर म्हणून त्यांचा अभ्यासक्रम पूर्ण केला. पुढे अंबर तळवलकर यांच्याशी त्यांचं लग्न झालं. अंबर तळवलकर हे प्रसिद्ध अभिनेत्री, निर्मात्या, दिग्दर्शक smita talwalkar यांचे चिरंजीव. अभिनेत्री सुलेखाच्या सासूबाई सुद्धा प्रसिद्ध अभिनेत्री असल्याने त्यांनी सुनेला अभिनय क्षेत्रात काम करण्यास खंबीर पाठिंबा दिला. यामुळेच अभिनेत्री सुलेखाने पुढे अगदी बिनधास्तपणे अभिनय क्षेत्रात काम करण्यास सुरुवात केली. त्यांनी अनेक मालिका आणि चित्रपटांत काम केले. त्यापैकी काहींचे नावे मी येथे दिली आहेत. विशेषतः त्यांनी आजपर्यंत जास्तीत जास्त नकारात्मक भूमिका साकारल्या आहे, पण त्याचबरोबर त्यांनी काही सकारात्मक आणि विनोदी भूमिका सुद्धा साकारल्या आहे. यानंतर अभिनेत्री सुलेखाने नवोदित कलाकारांना मार्गदर्शन करण्यासाठी asmita chitra academy सुरू केली आणि आता सध्या त्या त्यांच्या क्वीन बी प्रोडक्शन अंतर्गत त्यांनी sulekha talwalkar या नावाने एक यूट्यूब चॅनल सुरू केलाय, ज्यात त्या मराठी कलाकारांच्या मुलाखती घेत असतात. तसंच या यूट्यूब चॅनल मार्फत त्या स्वयंपाकाविषयी देखील व्हिडिओ बनवत असतात. एकंदरीतच त्या अभिनय क्षेत्राबरोबरच त्यांची अकादमी व यूट्यूब चॅनल याही ठिकाणी त्या काम करत आहेत. त्यामुळेच त्या खूप व्यस्त असतात. विशेषतः नवोदित कलाकारांना मार्गदर्शन करण्याचं त्यांचं काम हे अतिशय चांगलं आहे. तर मंडळी, त्यांचा majha hoshil na या मालिकेतील अभिनय तुम्हाला कसा वाटला ते या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की सांगा.